आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय मुख्याध्यापिका पुष्पा मॅडम, तसेच सर्व सहकारी वृंद आणि समोर बसलेल्या सर्व विद्यार्थिनी मैत्रिणी, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस चा इयत्ता दहावीचा निरोप समारंभाकरिता आपण इथं सर्व जमलेलो आहोत. सर्व विद्यार्थ्यांनी आपले आपले मनोगत व्यक्त केले आणि तुम्हाला समोर असलेल्या व्यक्तींनी सुद्धा बऱ्यापैकी मार्गदर्शन केलेलं आहे. सतराला इथं हजर झालो आणि दोन हजार सतराला हजर झाल्यानंतर दोन हजार अठराच्या फेब्रुवारीमध्ये आम्ही एका दहावीच्याच निरोप समारंभ घेत होतो आणि त्यावेळेस असं वाटलं की त्या सात आठ महिन्याला ज्यावेळेस दहावीच्या विद्यार्थिनी वसतिगृहाच्या परिसरामध्ये सगळ्या मदतीला यायच्या, जसे की त्यांच्यामध्ये कोणी डॉक्टरांचं काम करायचं, कोणी स्वच्छतेचं काम करायचं, त्या त्या पद्धतीने त्यांना सांगितलेले कामं करायचे. आणि अचानक निरोप समारंभाचा कार्यक्रम आला आणि मला थोडंसं गडबडून गेल्यासारखं वाटलं की ही बॅच गेल्यानंतर वसतिगृहाचं जे काही आपलं दैनंदिन रुटीन चालते ते आता कसं होईल. परंतु नंतर दरवर्षांना त्या बॅचपेक्षा चांगल्या सिन्सिअर मुली, त्यापेक्षा चांगल्या, अशा करत करत आताची जी ही तुमची बॅच आहे ती खरंच चांगली होती. चांदणी तर माझी डॉक्टर, म्हणजे आता तिला पदवी नाही पण ती खरंच डॉक्टर सारखी होती. तिला जर सांगितलं की बाळा तिला ताप आहे, पॅरासिटामॉल देऊन दे, डिट्रीम देऊन दे, तर तिला गोळ्या पण पाठ झाल्या होत्या. आणि तिला कोण्या आजाराला तापेला ताप आहे असं जरी तिला सांगितलं तर ती तिच्या पद्धतीनं गोळ्या देऊन द्यायची. तिला सगळ्या मेडिसिन जेवढ्या आम्ही वापर वसतिगृहामध्ये आपल्या प्रथमोपचार पेटीला राहत आहे त्या सगळ्या मेडिसिन अवगत झालेल्या होत्या की या आजाराला ही मेडिसिन दिली ते आराम पडतो. एवढ्या चारशे मुली सांभाळत असताना वर्षभरामध्ये कुठलीही कशाही प्रकारची अडचण तुम्ही येऊ दिली नाही. तुम्ही वसतिगृहाला खूप चांगली मदत आम्हा सगळं आम्हाला केली, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आपण पहिली, दुसरी किंवा काही मुली पाचवीला इथं आला असाल, आता आपण दहावीचं वर्ष आहे आणि आपण निरोप घेतोय. ऍक्च्युली याला निरोप मानता येत नाही, ही एक समोरची पायरी आहे, हा एक टर्निंग पॉइंट आहे. आपण या टर्निंग पॉइंटवर चांगल्या पद्धतीनं पेपर सोडवून चांगलं पुढं काय भविष्य आपल्याला घडवायचं आहे. त्याच्यामुळं आज शेवटचा दिवस आहे आणि आम्हाला या आश्रमशाळेमध्ये किंवा या शैक्षणिक संकुलामध्ये यायलाच जमणार नाही असे मानसिकता आपण ठेवू नये. तुम्हाला यापुढेही कशाचीही मदत लागली एज्युकेशन संदर्भात किंवा कुठल्याही संदर्भात, आपल्या आश्रमशाळेचे दार तुम्हाला ट्वेंटी फोर बाय सेवन उघडे आहेत, त्याबद्दल त्याबद्दल तुम्ही चिंता करू नका. तर आपण इथून पुढे जाताना आपण फार गरीब परिस्थितीतून, सगळे तुम्ही आम्ही सगळे गरीब परिस्थितीतून आलेलो आहोत. मला अजूनही अशी खंत वाटते, मला स्वतःला, जर मी दहावी बारावीला असताना अजून थोडा अभ्यास केला असता तर याच्यापेक्षा चांगल्या जागेवर नोकरीला असतो. ही खंत तुम्हाला वाटू नये. आपण त्या जिद्दीनं प्रयत्न करायला पाहिजे. आश्रमशाळा ही आपल्यासाठी एक वरदान आहे. असं कुठल्याही क्षेत्रात म्हणजे या आदिवासी विकासामध्ये, आदिवासी विकास विभागामध्ये आपल्याला हे आश्रमशाळा वरदान आहे. दुसऱ्या ठिकाणी सध्या junior K G, senior K G आणि पहिलीला जरी आपण नाव टाकायला गेलो तर चांगल्या चांगल्या शाळेची फी पन्नास हजार, साठ हजार अशी ज्युनियर के जी आणि फर्स्ट इयरची फी आहे, म्हणजे पहिल्या वर्गाची. आपल्याला पहिलीपासनं दहावीपर्यंत, दहावीच्या पुढे बारावीपर्यंत, बारावी नंतर कॉलेजपर्यंत सुद्धा शिक्षणासाठी एक नया रुपयाही खर्च करण्याची गरज नाही. वरदान तुमच्यासाठी आहे, त्या संधीचा तुम्ही फायदा करून घेतला पाहिजे. आपल्या आई वडिलांची जाण असली पाहिजे की आई आपले आई वडील अंगठा बहादूरच आहेत. बऱ्याचशा मुलींचे पालक, दोन चार जर मुली दहावीच्या सोडल्या तर सगळ्यांचे म्हणजे अशिक्षित म्हणायला हरकत नाही, पण त्यांची सुद्धा मानसिकता आहे की माझी मुलगी चांगल्या शाळेमध्ये असली पाहिजे. बरेचसे आता पहिली, दुसरी, तिसरी, चौथीला जे ऍडमिशन होतात त्यांना ऍडमिशन घेतल्यानंतर त्यांना विचारलं जातं की तुम्ही कुठल्या गावचे आहे, तर ते सांगतात बर्डी, गमन, वलवाल. माझा त्यांना प्रश्न असतो की जर बर्डी, गमन, वलवाल आहे, पहिलीच्या लहान मुली आहे, तर तुम्ही तुमच्या शाळेला तिथं जिथे आहे तिथे ठेवा. तर त्यांचं स्पष्ट मत राहतंय की नाही सर, तिथे जर माझी मुलगी ठेवली तर ती दररोज किंवा दोन दिवसातनं घरी येईल, ती घरी यायला नको म्हणून एवढ्या लांबची शाळेवर तुम्हाला इथं टाकतात. आणि अजून दुसरं सजेशन असते की सर इथं चांगल्या पद्धतीनं काळजी घेतली जाते आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ही शाळा खूप चांगली आहे, असेही त्यांचे ओपिनियन आहे. त्याच्यामुळं जर अशिक्षित पालक असा विचार करत असतील तर आपण त्यांचं स्वप्न त्यांचं स्वप्न एकच राहील की तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावर उभं होऊन काहीतरी बनायला पाहिजे. सगळ्या चाळीस मुली किंवा ज्या पंचेचाळीस तुम्ही मुली आहात त्या काही सर्वच्या सर्व नोकरीवर लागेल किंवा लागेल न लागेल हा काही विषय नाही, पण आपण आपल्या पायावर उभं राहून आपल्या आई वडिलांचा जो काही विश्वास आहे त्या विश्वासाला आपण सार्थक झालो पाहिजे. किती मोठं व्हावं आपल्यासाठी आपल्या आई वडिलांनी जर टाळ्या वाजवल्या एवढं मोठं आपल्याला होता आलं पाहिजे. दुसरा विषय आहे की आपल्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये किंवा आपण राहतो त्या ठिकाणाला जे दहावी संपलं की पन्नास टक्केच्या जवळपास मुली लग्न करतात, तर याला आपण काहीतरी आळा घातला पाहिजे. तुम्ही जन्माला आल्यात, पाच वर्ष थांबलात, पहिलीला आलात, पहिली नंतर दुसरी, आतापर्यंत तुम्ही दहावीला गेला. ज्या वयात त्या गोष्टी तुमच्या आई वडील ठरवलेलेच असतात, त्या कुणालाही सुटत नाही. म्हणून आताचं वय हे तुमचं फक्त शिक्षणाचं आहे. तो शिक्षण किती चांगल्या पद्धतीनं आपण घेतलं पाहिजे याच्यावर जास्त फोकस करून आपण ते अंगीकारलं पाहिजे. दुसरं, सुहानीनं सांगितलं की मला अगोदर शाळेत मागच्या वर्षी मी आली आणि भगत सरांची खूप भीती वाटत होती. बाळा तुलाच नाही, मला म्हणजे जेवढेही माझ्या परिचयातले आहे, पहिल्यांदा माझी भीतीच वाटते, तो माझा स्वभाव गुण आहे. पण रुळल्यानंतर मग थोडंसं कुणा कुणाला फील होत आहे की हा माणूस चांगला आहे. पण सत्तर टक्के लोकांना असं फीलच होत नाही, ते म्हणतात नाही हा थोडासा रागीटच आहे, त्याच्यामुळे तुझा तो दोष नाही, तो माझा दोष नाही, तो स्वभाव गुण आहे. तुम्हाला या शैक्षणिक वर्षातल्या दहावीच्या परीक्षेसाठी माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आपण आपल्या वडिलांचं, तुमचं, आमच्या शाळेचं नाव सार्थक कराल हीच अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.